नमस्कार. जे लोक विशीत आहेत आणि गुंतवणुकीचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हे विश्लेषण एकदम परफेक्ट आहे. यामध्ये आपण अंकुर वारिकू यांचा गुंतवणुकीचा एक सोपा स्टेप बाय स्टेप मार्ग बघणार आहोत. चला तर मग थेट सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टीने सुरुवात करूया. एक तरुण गुंतवणूकदाराकडे सर्वात मोठी ताकद कोणती असते? भरपूर पैसे, चांगली नोकरी की काहीतरी वेगळंच? जरा विचार करा, कारण याचं उत्तर कदाचित अनेकांना चकित करेल. हो, ती आहे वेळ. पैसे नाही तर वेळ. गुंतवणूक जितक्या लवकर सुरू होईल, श्रीमंत होण्याची शक्यता तितकीच वाढते. आणि हीच जादू नेमकी कशी काम करते तेच आज आपण समजून घेणार आहोत. म्हणजे बघा, किती पैसे गुंतवले जातात यापेक्षा ते कधी गुंतवले जातात हे जास्त महत्त्वाचं ठरतं. कारण तरुण गुंतवणूकदारांकडे वेळ नावाचं एक सिक्रेट वेपन असतं, जे चक्रवाढ व्याजाची खरी जादू घडवून आणतं. पण काय आहे ही जादू, आपण पुढे पाहूच. पण थांबा, थेट गुंतवणुकीच्या समुद्रात उडी मारण्याआधी आपल्याला एक लाईफ जॅकेट घालणं खूप गरजेचं आहे. आणि हे जॅकेट म्हणजे आपलं आर्थिक सुरक्षा कवच, म्हणजेच विमा. गुंतवणूक सुरू करण्याआधी या दोन गोष्टी असणं अत्यंत गरजेचं आहे. एक, हेल्थ इन्शुरन्स, जो आजारपणात आपल्या बचतीला धक्का लागू देत नाही. आणि दुसरा, लाईफ इन्शुरन्स, जो एखाद्या व्यक्तीच्या पश्चात कुटुंबाला आर्थिक आधार देतो. आता इथे काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्यायला हवेत. कंपनीचा विमा आहे, छान, पण तरीही स्वतःचा एक वेगळा विमा असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण नोकरी बदलल्यावर कंपनीचा विमा संपतो. आई-वडिलांना आपल्या पॉलिसीत समाविष्ट न करणं बरं, कारण त्याने प्रीमियम वाढतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाईफ इन्शुरन्स जितक्या तरुण वयात घेतला जाईल तितका तो स्वस्त पडतो. पण लाईफ इन्शुरन्स नक्की किती रकमेचा घ्यायचा? त्यासाठी एक सोपा हिशोब आहे. वार्षिक उत्पन्नाच्या किमान वीस ते पंचवीस पट. म्हणजे जर एखाद्याचं वार्षिक उत्पन्न पाच लाख असेल तर विमा कमीत कमी एक कोटींचा असायलाच हवा. बरं, आपलं सुरक्षा कवच तर तयार झालं. आता प्रश्न येतो, पैसे गुंतवायचे किती? यासाठी एक सोपा आणि प्रसिद्ध नियम बघूया. हा आहे तो प्रसिद्ध पन्नास तीस वीसचा नियम. यानुसार मिळणाऱ्या पगारातले पन्नास टक्के पैसे गरजांवर, म्हणजे घरखर्च आणि बिलांवर खर्च करायचे, तीस टक्के इच्छांवर, म्हणजे फिरणं, शॉपिंग, आणि उरलेले वीस टक्के थेट गुंतवणुकीत. एक गोष्ट इथे लक्षात ठेवली पाहिजे की ही कमीत कमी गुंतवणूक आहे. पण थांबा, यात एक जबरदस्त ट्विस्ट आहे. पगार वाढल्यावर श्रीमंत होण्याचा वेग कसा वाढवता येतो ते आता बघूया. जेव्हा पगारवाढ होईल तेव्हा त्या वाढलेल्या रकमेसाठी हा नियम अगदी उलटा करायचा. म्हणजे वाढीव रकमेपैकी पन्नास टक्के थेट गुंतवणुकीत, तीस टक्के इच्छांवर आणि फक्त वीस टक्के गरजांवर. त्यामुळे काय होतं की लाईफस्टाईल एकदम वाढत नाही आणि गुंतवणुकीला तर जणू रॉकेट स्पीडच मिळतो.
आता आपण बोलूया पैसे वाढवणाऱ्या सर्वात शक्तिशाली इंजिनबद्दल. काही जण तर याला जगातील आठवं आश्चर्य म्हणतात. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर चक्रवाढ व्याज म्हणजे व्याजावर व्याज मिळणं. सुरुवातीला याची वाढ हळू वाटते, पण काही वर्षांनी पैसे एखाद्या बर्फाच्या गोळ्यासारखे वेगाने आणि प्रचंड मोठे होत जातात. हे वाक्य बघा, चक्रवाढ व्याज हे जगातील आठवं आश्चर्य आहे. जो ते समजतो तो ते कमावतो. ज्याला हे गणित कळलं त्याने समजा आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकलं. चला, आता याची ताकद एका साध्या उदाहरणातून बघूया. समजा वयाच्या विसाव्या वर्षापासून दर महिन्याला फक्त पाचशे रुपये गुंतवले तर वयाच्या पासष्टाव्या वर्षी किती पैसे जमा होतील? काय वाटतं, काही अंदाज? आता जादू बघा. जर फक्त पाच टक्के परतावा मिळाला, जसं की एफ डीमध्ये, तर ती रक्कम होते साधारण चोवीस लाख रुपये. पण जर शेअर बाजारासारखा पंधरा टक्के परतावा मिळाला तर तीच रक्कम होईल चार पॉईंट सात कोटी. आणि जर नशीब चांगलं असेल आणि वीस टक्के परतावा मिळाला तर आकडा ऐकून अक्षरशः धक्का बसेल, तब्बल तीस कोटी रुपये. बघितलं का, परताव्यामधला छोटासा फरकसुद्धा किती मोठा बदल घडवून आणतो. बरं, का गुंतवायचं आणि कसं गुंतवायचं हे तर आता आपल्याला कळलं. पण आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो, कुठे गुंतवायचे? एका तरुण गुंतवणूकदारासाठी हे एक आदर्श वाटप असू शकतं. सत्तर टक्के रक्कम इक्विटीमध्ये, म्हणजे शेअर बाजारात, कारण तिथे जास्त वाढीची शक्यता असते. त्यानंतर येतात वीस टक्के क्रिप्टोमध्ये, जे हाय रिस्क हाय रिटर्न प्रकारात मोडतात, आणि उरलेले दहा टक्के सोन्यात, जे एक प्रकारे स्थिरता देतात. आता सगळ्यात इंटरेस्टिंग भाग, यात गुंतवणूक नक्की कुठे करायची हे पण सांगितलं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, सोन्यात गुंतवणूक म्हणजे दागिने खरेदी करणं नाही, तर सॉव्हरेन गोल्ड बॉन्ड्स घेणं उत्तम, कारण त्यावर व्याजही मिळतं. इक्विटीसाठी इंडेक्स फंड्स किंवा स्मॉल केस हे सोपे पर्याय आहेत. आणि क्रिप्टोमध्ये फक्त मोठ्या आणि विश्वासार्ह कॉइन्समध्येच, जसं की बिटकॉइन आणि इथेरियममध्येच पैसे गुंतवण्याचा सल्ला दिला जातो. पण हे सगळं ऐकूनही अनेक जण एक मोठी चूक करतात, ती म्हणजे सबबी सांगणं. उद्यापासून सुरू करतो, नंतर करू, आत्ता पैसे नाहीत, ही कारणं गुंतवणुकीच्या प्रवासातील सर्वात मोठे अडथळे आहेत. शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी, गुंतवणूक पुढे ढकलण्याची किंमत काही हजार किंवा लाख नाही, तर करोडो रुपये असू शकते. त्यामुळे प्रश्न हा नाही की कधी सुरू करू, प्रश्न हा आहे की आजच का नाही.